गेल्या काही दिवसांपासून Goa त पुन्हा एकदा धार्मिक प्रतिकांवरती हल्ला करण्याचं सत्र सुरू झालंय. दर 4 दिवसांनी हिंदू आणि ख्रिश्चनांच्या धार्मिक प्रतिकांचं नुकसान केलं जात आहे. या प्रकरणी आतापर्यंत कुणालाही अटक करण्यात आलेली नाहीये.
माझ्या Goa च्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपारांमधून घट फुटती दुधाचे. माझ्या Goa च्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. कवी बाभा बोरकरांनी Goa चं सुंदर वर्णन केलंय. एका बाजूला फेसाळणारा समुद्र, गर्द हिरव्या झाडांनी नटलेला प्रदेश, त्यामुळे जागतिक पर्यटन स्थळ म्हणून Goa नावारूपाला आलाय. दरवर्षी हजारो पर्यटक Goa त येऊन सुट्टी एन्जॉय करतात. Goa च्या भूमीत हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन सर्व धर्मीय लोक नेहमीच सलोखा जपत आलेत. मात्र गेल्या काही दिवसात याच सलोख्याला नख लावून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू झालाय. कारण जून महिन्यापासूनच पुन्हा एकदा धार्मिक प्रतिकांच्या मोडतोडीचं सत्र सुरू झालंय. ते अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. धार्मिक प्रतिकांच्या मोडतोडीच्या सगळ्या घटना या दक्षिण Goa तच घडल्यात. दक्षिण Goa तील सासष्टी तालुक्यात ख्रिश्चन समाजाचं प्राबल्य. ख्रिश्चन आणि हिंदू समाजात तेढ निर्माण व्हावी यासाठी जाणीवपूर्वक Goa अशांत केला जातोय, असा आरोप मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी केलाय.
पुलिशीची मिटींग आपयल्ली आनी हे कोण करता तो मुद्दम करता, प्लान करून करता, हाजे बद्दल आमकां शंका ना. कारण चांदोर जातकूच हांवें ऑलरेडी पुलिसीक टायटन करपाक लायले, accordingly pickets, police pickets were there.
मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर हे सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. गृहमंत्र्याची धुराही त्यांच्याच खांद्यावर आहे. दौऱ्यापूर्वी त्यांनी धार्मिक प्रतिकांची मोडतोड करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश दिलेत, तरीही तोडफोडीचा प्रकार थांबायचं नाव घेत नाहीये. या संदर्भात शिवसेना आणि काँग्रेसनं पोलीस महासंचालकांची भेट घेतली आणि CBI चौकशीची मागणी केली आहे.
Goa चे मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांनी विदेशात जावं आणि कसली चिंता करू नये आणि आपला चार्जही दुसऱ्या कुठल्या मंत्र्याला न देणे हे माझ्या दृष्टीने योग्य नव्हतं. ही त्यांची जबाबदारी होती की त्यांनी समजायला पाहिजे होतं की Goa त असं घडू शकतं. तेव्हा मी आता मीडियासमोर आता विधान केलेलं आहे आणि रीतसर मी CBIकडे मागणी, रीतसर होम मिनिस्टरकडे मागणार आहे की यासंबंधी CBI inquiry करण्यात यावी.
गेल्या 15 दिवसात दर 4 दिवसांनी ख्रिश्चनांबरोबरच हिंदूंच्या धार्मिक प्रतिकांची मोडतोड सुरू आहे. दक्षिण Goa तील चांदोर, केपे, मडगाव, कुडचडे भागात तोडफोड सुरू आहे. कुडचडे परिसरात सर्वाधिक तोडफोडीच्या घटना घडल्यात. विशेष म्हणजे समाजकंटकांनी दफनभूमीतल्या CCTVचीही तोडफोड केली आहे. यापूर्वी 13 जुलै 2005 मध्ये अशाच प्रकारे धार्मिक प्रतिकांची मोडतोड करण्यात आली होती. 2012 मध्येही असाच प्रकार घडला होता.
पण मला वाटतं की जे लोक हे क्रॉस डेसेक्रेट करतात हे टेररिस्ट आहे and this act of desecration is an act of terror. यांना टेररिस्टला कसं तुम्ही फेस करणार तसंच यांना ट्रीटमेंट द्यायला पाहिजे. टेररिस्टला तुम्ही वॉरंट घेऊन जात नाही त्यांच्या घरी, त्यांच्यावर कडक कारवाई करतात. कडक कारवाई म्हणजे काय, त्यांना त्यांच्यावर गोळी चालवतात, तशी गोळी चालवायला पाहिजे इथे पण.
Goa तील नगरविकास मंत्री विजय सरदेसाई यांनी राणा भीमदेवी थाटात गर्जना केली असली तरीही आतापर्यंत झालेल्या तोडफोडीत एकाही सूत्रधाराला अटक केलेली नाहीये. नाही म्हणायला 2012 साली पोलिसांनी तोडफोड प्रकरणी एका वेडसर व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि सोडूनही दिलं. आता तोडफोड करूनही कारवाई होत नसल्यानं समाजकंटकांचं धैर्य वाढत जात आहे. त्यामुळे शांत संयमी Goa ला अशांत करणाऱ्या बहाद्दरांवर आता तरी कारवाई होते का की फक्त वल्गना होतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. देवेंद्र वालावलकर, ABP Majha, Goa.